नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत ॲग्रो टूरिझम सेंटरला. एका शेतीला जोडधंदा असल्यानंतर शेतकरी किती पुढे प्रगती करू शकतो याचे हे जिवंत उदाहरण मी तुमच्या समोर शेअर करतोय. तर हे ॲग्रो टूरिझम कसं काम करतं त्यापूर्वी हा नजारा बघून घ्या की किती छान प्रकारे पूर्ण पार्क त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि त्यासाठी काय काय लागतं ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
आणि
तर बघा.
आज आपण आलो आहोत वृंदावन कृषी पर्यटन केंद्राला, जे लातूरपासून जवळच महापूर येथे आहे. भारतामध्ये शेती ही केवळ अन्न सुरक्षेपुरती मर्यादित राहिली नाही, ती आता पर्यटनासोबत जोडली जाऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी मोठा आधारस्तंभ ठरत आहे. कृषी पर्यटन म्हणजे शहरी लोकांना ग्रामीण भागातील शेती, जीवनशैली आणि संस्कृतीचा अनुभव घेण्यासाठी निर्माण केलेले एक व्यासपीठ आहे. सहसा बऱ्याच कृषी पर्यटन केंद्रावरती गेल्यानंतर सकाळी नाश्त्याची सोय, फ्रूट्सची सोय म्हणजेच रानमेवा वगैरे दिला जातो. त्यानंतर चहा वगैरे ह्याची सोय असतेच. आणि सोबतच महिलांना, पुरुषांना, मित्रमैत्रिणींना एकत्र बसून गप्पा गाणी करता यावी याकरिता हे मोठं टेंट तिथे उभारलेला असतो. त्यामुळे त्या मनमोकळ्या गप्पा मारतात आणि आनंदित राहतात. हे यापुरतंच मर्यादित नाही. आनंदित राहणं हे सर्वांसाठी गरजेचं आहे, परंतु शहरीकरणामुळं आपल्याला त्या गोष्टी आता सहज शक्य नाही आहेत. आणि आता ग्रामीण भागामध्ये कृषी पर्यटन केंद्र म्हणलं की Hurda party ही तेवढ्याच जोरात चालते. गावामध्ये हुरडा म्हटलं तर काय वाटणार नाही, परंतु शहरामध्ये Hurda party म्हटलं की हा हा मग बेतच ठरतो. मग हुरडा, त्यासोबत वेगवेगळ्या चटण्या, तीळ याच्यासाठी मस्तपैकी रांग लावूनच मग छोटे असो किंवा मोठे हे सर्व तिथे येतातच. मग कृषी पर्यटन केंद्रामध्ये खेळ चालतात, त्यासोबतच वेगवेगळे गेम्स तिथे अवेलेबल केलेले असतात. लहान असो मोठे असो हे खेळ खेळतात, सेल्फीज घेतात, जेणेकरून त्यांचा आनंद हा ते त्या चित्रीकरणामध्ये कैद करू शकतील. कृषी पर्यटन म्हणजे एक निवांत स्थळ, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा एक दिवस एकदम शांत आणि मनाला शांती देणारा व्यतीत करू शकता. आणि जीवनामध्ये काय हो, रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी फक्त भागदौडीच्याच असतात. तिथे कुठेतरी एखादा दिवस काढून शांतपणे आराम करणे, ग्रामीण भागातील जीवन संस्कृती समजून घेण्याचा हा एक खूप चांगलं व्यासपीठ आहे. त्यामुळे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण आपले मित्र कंपनी हे कृषी पर्यटन केंद्राला जावं. आणि आता भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी कृषी केंद्रांना अनुदान दिलं जातं, केरळमध्ये दिलं जातं.
होठों पे खेत की तबस्सुम
म्हणजे जिथे कृषी केंद्र तिथे सर्वच गोष्टी आल्या. मग ताक हे तर तिथलं एक मुख्य पेय, म्हणजे जेवणानंतर जेवणाआधी ताक कधीही चालतं. त्यामुळे मग कुठेही जावा, शेत म्हटलं की सगळ्या गावरान गोष्टी आल्याच, छोट्यापासून वयोवृद्धापर्यंत. फक्त मोबाईल घेऊन नसायला बसायला पाहिजे, मित्रमैत्रिणींसोबत छान गप्पा मारत आपण तो एन्जॉय केला पाहिजे. आता मुलांना पावसात भिजू नका म्हणतात, परंतु भिजणं ही खूप छान कला आहे. मग मुख्य जेवणाची जी रंगत चालते तिथे ग्रामीण टच असतो म्हणजे असतोच. आणि कृषी म्हणजे पूर्ण ग्रामीण. हे मस्तपैकी चपात्या, भाकरी आणि एकदम अशा कडकडीत. आपल्याकडे चपात्या मस्तपैकी असं तेल लावून बनवल्या जातात आणि नंतर काय, आजीबाईच्या हातच्या भाकरी, वा. ह्या भाकरी खास तर जेव्हा चुलीवरती जर शेकलेल्या असतील तेव्हा तर काय नाही, इतक्या खमंग लागतात. त्यामुळे कृषी पर्यटन केंद्राला आज मागणी वाढलेली आहे. आपणही आपल्या जवळपासच्या कृषी पर्यटन केंद्राला जाऊ शकतो. लातूरच्या लोकांना तर महापूरला आता सोय झालेली आहे, त्यामुळं कधीही जावा. मसमशीत असं एकदम ताज्या भाज्या, त्यांची भाजी आणि मग नंतर पिठलं, भात, वरण, चपाती, कोंदीची भाकरी, तिळाची भाकरी, ह्या सगळ्या गोष्टी अशा लावल्या जातात एका बाजूला एक. जेवढं खायचं तेवढं खावा. आणि मुख्य म्हणलं तर इथं स्वीट आयटम खीर पण असते. जेवणाचा बेत आपण आखायचा, घरच्यांना घेऊन जायचं आणि जेवढं पोट भरून घेता येतंय तेवढं पोट भरून खायचं आणि मन भरून आनंद लुटायचा. हीच कृषी पर्यटनाची व्याख्या आहे. तर लातूरच्यांनी नक्की यावं, कारण इथं कधी अन्न संपत नाही आणि लोकांची रांग संपत नाही. या आपल्या कृषी पर्यटनाला, कारण वाढत्या शहरीकरणामध्ये आपण आपलं गाव पण विसरतोय. हे गाव पण आता आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे. त्यासाठी कृषी पर्यटन. आणि पुन्हा म्हणूया, जय जवान जय किसान. हे व्यासपीठ सर्वांसाठी खुलं आहे. तुम्ही कधी कुठल्या कृषी पर्यटन केंद्राला गेलात तर नक्की सांगा आणि कुठलं कृषी पर्यटन केंद्र तुम्हाला छान वाटलं तेही सांगा.